नमस्कार मित्र हो, संपूर्ण मराठवाडा हा पाण्याखाली आहे आणि या मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर लाखो हेक्टर जमीन अक्षरशः खरवडून निघालेली आहे. 2,750 गावं जी आहेत ती पाण्याखाली आहेत आणि इथलं संपूर्ण जनजीवन हे जवळपास उद्ध्वस्त झालेलं आहे. पण उद्ध्वस्त झालेला बळीराजा एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला सत्तेवर बसलेला किंवा सत्ता चालवणारा महाराजा हा मात्र ध्वस्त, अगदी व्यवस्थित मस्त असल्याचं आपल्याला दिसतंय. काय आहे हा सगळा मामला? एका बाजूला मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यासाठी 20 लाखाच्या गाद्या खरेदी केल्या जात आहेत आणि आता कोणत्याही संवेदनशील माणसाच्या अंगाचा तिळपापड होईल अशी गोष्ट माझ्या हाती आलेली आहे आणि ती काय आहे हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. पण ही गोष्ट पूर्ण झाल्यानंतर मला असं वाटतं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे जर थोडीशी माणुसकी असेल तर हे पत्र तात्काळ मागे घेण्याची गरज आहे. हे काय पत्र आहे आणि हा काय सगळा गोंधळ आहे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मराठवाड्यात होत्याचं नवतं झालेलं आहे. 21 लाख हेक्टर जमीन जी आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, कपाशीचं नुकसान झालेलं आहे, भुईमुग संपलेला आहे. त्याचप्रमाणे इतर जी काही पिकं आहेत त्या सगळ्या पिकांचा अक्षरशः पाला पाचोळा झालेला आहे. माणसानं कसं जगावं हा प्रश्न या बळीराजाला पडलेला आहे. कारण हा बळीराजा जे पिकवतो तेच तुमच्या आमच्या ताटात येत असतं, तुमच्या आमच्या पोटात जात असतं. तुम्ही मुंबईमध्ये कितीही उंच इमल्यांमध्ये राहा, कितीही आलिशान गाड्या चालवा, कितीही उंची गोष्टी वापरा, पण शेवटी तुम्हाला खायला लागतो तो ताटात वाढलेला अन्नधान्य आणि पोटात जाणारा जो काही या बळीराजानं पिकवलेला आहे तो भात गोटा. मग या अशा शेतकऱ्याच्या बाबतीत सरकार इतकं क्रूर कर्म्यासारखं का वागतंय हाच एक प्रश्न आहे. आता तुम्ही म्हणाल की सरकार तर मदत करतंय. मित्र हो, इथे जे काही नुकसान झालेलं आहे बघा, 2,750 गावांना या अतिवृष्टीचा फटका बसलाय.
40,000 जनावरं ही या संपूर्ण अतिवृष्टीमध्ये दगावल्याचा आकडा महसुलामधले अधिकारी देत आहेत. अजून हे आकडे पूर्ण आलेले नाही आहेत. ही प्राथमिक माहिती जी मी आपल्याला सांगतो ती आहे. जर प्राथमिक माहितीनुसार किंवा प्राथमिक अंदाजानुसार 40,000 गुरढोरं बळीराजाने गमावलेली आहेत. घरादाराचं अक्षरशः मातेरं झालेलं आहे आणि जमीन खरवडून जाईपर्यंत पावसानं किंबहुना निसर्गानं या बळीराजावर सूड उगवलेला आहे. आता हा सूड उगवल्यानंतर हेक्टरी 50,000 रुपये द्या किंवा एकरी 50,000 रुपये द्या अशी मागणी वेगवेगळे राजकीय पक्ष करतायत. पण आता या सगळ्या लोकांना 2,250 कोटी रुपयांचा एक पहिला टप्पा मदतीचा देण्यात आलेला आहे. याचा जर आपण विचार केला तर जेमतेम 10,000 रुपये हे या आपदग्रस्तांना मिळू शकतील अशी परिस्थिती आहे. हे 10,000 रुपये घेऊन हा जो काही इथला बळीराजा आहे तो काय करणार आहे? मित्र हो, ज्या वेळेला आपण 1 एकर सोयाबीन लावतो त्या 1 एकर सोयाबीनचं उत्पन्न ज्या वेळेला या बळीराजाला मिळतं ते मिळतं 25,000 रुपये आणि 1 एकरवर या बळीराजाचा खर्च होतो तो जवळपास 65,000 रुपये असं इथले काही स्थानिक जे काही लोक आहेत, शेतकरी आहेत, ते माहिती आपल्याला देत आहेत. आणि त्यांचा जर आपण अंदाज किंवा कारण ते प्रत्यक्षात जाऊन शेतामध्ये काम करतायत, पण या सगळ्या बळीराजाच्या दुःखावर फुंकर घालण्याच्या ऐवजी सत्तेतले महाराजे म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे राज्यपाल आणि उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, म्हणजे कोण आहे ज्याने सरकार चालवायचं आणि सरकारवर नियंत्रण ठेवायचं ते राज्यपाल, ज्याने अगदी प्रशासन आपल्या कार्यकौशल्याने चालवायचं ते मुख्यमंत्री, आणि मुख्यमंत्र्यांना 2 मदत करणारे हात म्हणजे 2 उपमुख्यमंत्री. आणि या सगळ्यांच्या मध्ये जर एखादी काहीतरी तंटा बखेडा झाला तर तो सोडवणार कोण, तर उच्च न्यायालय. या 5 लोकांच्या साठी गाड्या घेण्याकरता एक GR काढण्यात आलेला आहे मित्र. आणि या GR मध्ये हे बघा, मी जे आपल्याला सांगतोय या GR मध्ये ही जी पहिली 5 पदं आहेत त्यांना गाडी घेताना कोणत्याही पद्धतीची किमतीची मर्यादा ठेवण्यात आलेली नाही. उदाहरणादाखल सांगतो, आता सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री विदेशी गाड्या वापरतात आणि या विदेशी गाड्या म्हणण्यापेक्षा या गाड्यांची किंमत ही एखाद्या नव्हे तर किमान 2 ते 3 आलिशान घरां इतकी किंमत एकेका गाडीची आहे.
मुख्यमंत्र्यांची गाडी ही बुलेट प्रूफ आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आणि राज्यपाल या 5 लोकांना गाड्या घेण्यासाठीचं एक पत्रक काढण्यात आलेलं आहे. ते फक्त या 5 जणांचाच विषय नाहीये. विषय कोणाकोणाचा आहे बघा, राज्य मंत्रिमंडळातले इतर मंत्री, त्याचप्रमाणे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, त्याचप्रमाणे राज्यपालांचे परिवार प्रबंधक आणि महाधिवक्ता, त्याचप्रमाणे मुख्य माहिती आयुक्त, म्हणजे सरकार हो, अगदी सरकार, मायबाप सरकार. या मायबाप सरकारमधल्या लोकांसाठी 7 प्रवर्ग करण्यात आलेले आहेत आणि यातल्या पहिल्या प्रवर्गामध्ये गाडीच्या किमतीला कोणताही अनिर्बंध नाही, मर्यादा नाहीत. त्याच्यानंतरची जी प्रक्रिया आहे किंवा त्याच्यानंतरचा जो प्रवर्ग आहे त्यामध्ये राज्यातील जिल्ह्यांमध्ये दौऱ्यावर येणारे मंत्रिमंडळ सदस्य तसेच राज्य अतिथी यांच्या परिवहन व्यवस्थेसाठी माननीय कॅबिनेट मंत्री, माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, उपलोकायुक्त महाराष्ट्र राज्य, माननीय राज्यमंत्री, राज्यपाल यांचे परिवार प्रबंधक कार्यालयास राज्यपाल महोदयांच्या ताफ्यासाठी वाहने आणि मुख्य सचिव. म्हणजे किती लोक आहेत बघा त्यामध्ये, 1 2 3 5 6 लोकांसाठी जी गाड्यांची मर्यादा आहे ती 6 लोकांसाठी नाही, 6 प्रवर्गांसाठी ती आहे 30 लाख रुपये किमतीची. आता गाड्यांच्या किमती काहीशा कमी झाल्या आहेत, इलेक्ट्रिक वाहनं घेण्याचा एक प्रघात सुरू झालेला आहे किंवा सरकारकडून तशी त्यासाठीचे प्रयत्न केले जातात, उत्तेजन दिलं जातं. पण मित्र हो, जेव्हा बळीराजाला जगायचं कसं, डोक्यावरती छप्पर आणायचं कुठून आणि मुलाबाळांचं करायचं काय, शाळेत जाणाऱ्या पोराटोरांच्या हातात पुस्तकं कुठली द्यायची, इथपासून ते जर या अतिवृष्टीमुळे जमलेल्या पाण्यातून एखादा आजार झाला तर कुठल्या सरकारी दवाखान्यात जायचं हे ज्याला कळत नाहीये, त्या बळीराजाचं दुःख एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचा GR येणं हे फक्त गेंड्याची कातडी असलेल्या लोकांना शोभू शकतं. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी अनाथांचा नाथ असलेले एकनाथ शिंदे आणि अजित पवार की ज्यांना प्रत्येक पै पैचा हिशोब ठेवता येतो असे लोक आहेत. नुकतेच मुख्यमंत्री दिल्लीत जाऊन एक मागणी करून आले पंतप्रधानांकडे आणि तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं की आम्हाला 50,000 कोटी रुपयांची गरज मराठवाड्याला व्यवस्थित करण्यासाठी लागेल. मित्र हो, काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती, मी स्वतः त्याच्यावर काही व्हिडिओ केला नव्हता, जाणीवपूर्वक टाळलं होतं. ती बातमी काय होती तर ती सार्वजनिक बांधकाम खात्यानं एक पत्र काढलं होतं आणि त्यानुसार ते टेंडर काढलं होतं, म्हणजे निविदा काढली होती आणि त्या निविदेनुसार 16 तारखेला हे आलेलं आहे बघा, हे 16 तारखेला आलंय. आणि त्याच्यानंतर सह्याद्री अतिथीगृह, ती तर आपण काही वेळासाठी बाजूला एक गोष्ट ठेवूया कारण ते संपूर्ण गेस्ट हाऊससाठी केलेलं आहे. पण मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानातले सोफे आणि त्यांच्या शयनकक्षामधले बिछाने याच्यासाठी 20.5 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे.
खरं तर आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही खूपच व्यक्तिगत होताय किंवा व्यक्तिगत जाताय. प्रश्न मित्र हो व्यक्तिगत होण्याचा नाहीये. जेव्हा बळीराजा रडतोय त्या वेळेला महाराजा बागडतोय हा एक मुद्दा आहे किंवा ही एक गोष्ट आहे. जर तुम्हाला बळीराजाला सावरण्यासाठी 50,000 कोटी रुपये लागणार आहेत, तुम्ही पहिल्या 2,250 कोटी रुपयांची व्यवस्था केलेली आहे, केंद्राकडे पैसे मागताय आणि मग हे GR येतातच कसे? आता 7 प्रवर्गांमध्ये या ज्या गाड्या मागवण्यात आलेल्या आहेत, बरं हे जे सगळे राजकीय नेते आहेत हे खरंच गरीब आहेत का? तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सरकारला द्यावं लागेल. सरकारमधले अनेक अधिकारी परवानगी घेऊन आणि परवानगी न घेताही विदेशात जात असतात. अगदी पती पत्नी जे प्रशासकीय सेवेत आहेत ते सुद्धा उत्तमरित्या बागडत असतात. मग अशा वेळेला सरकार जे संवेदनक्षमतेनं काम करायला हवंय, काहीतरी उपाययोजना अशा पद्धतीत व्हायला हवी की या शेतकऱ्याला, या बळीराजाला असं वाटेल की हे सरकार हे मायबाप सरकार आहे आणि हे माझं आहे, पण असं काही होताना दिसत नाहीये. जर आपण विचार केला सुमारे 3000 गावं जर या संपूर्ण अतिवृष्टीमध्ये, म्हणजे मग समजा सोलापूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, जालना असेल, नगर दक्षिणमधला परिसर असेल, विदर्भातला काही भाग असेल, या सगळ्या ठिकाणी शेतकरी रडतोय आणि महाराजा बागडतोय अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. देवेंद्र फडणवीसांना हे अभिप्रेत आहे का? एकनाथ शिंदे जे स्वतःला अनाथांचा नाथ म्हणत त्यांचे कार्यकर्ते त्या सगळ्या गोष्टीचं ब्रँडिंग करत असतात, अजित पवार की जे प्रत्येक रुपयाचं योग्य नियोजन झालं पाहिजे असं म्हणत आपला गाडा हाकत असतात, त्या सगळ्यांना हीच वेळ होती का गाड्या मागण्याची? आता तुम्ही म्हणाल की नाही, हे काहीतरी सरकारकडे खूप प्रलंबित होतं आणि त्यामुळे ते आता या वेळेला आलं असेल तर तुम्ही का त्याचा अवडंबर माजवताय? मित्र हो, बळीराजा केव्हापासून या नुकसान भरपाईसाठी घाय मोकलून रडतोय? अगदी कोकणापासून ते विदर्भापर्यंत आणि मराठवाड्यापासून ते उत्तर महाराष्ट्रापर्यंत प्रत्येक ठिकाणच्या बळीराजाच्या आतड्या पिळवटेपर्यंत तो आपला टाहो फोडतोय. पण सरकार ऐकत नाहीये, सरकारला त्यांची जी साध आहे ती ऐकू जात नाहीये. पण त्याच वेळेला या सगळ्या मंडळींना गाड्या घेण्यासाठी या बघा ज्या पहिल्या 5 प्रवर्गांमध्ये काय आहे, मर्यादा नाही, म्हणजे माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मुख्य न्यायमूर्ती उच्च न्यायालय आणि माननीय लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य. बरं, त्याच्यात पुढे काय म्हटलंय, वाहनाचा प्रकार कोणता, तर संबंधितांच्या पसंतीनुसार. आता हे जे दोन्ही लोक आहेत, कोण, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची पसंती छोटी नसते मित्र हो, यांची पसंती ही राजेशाहीच असते. आता तुम्ही म्हणाल की ती राजेशाही असते तर ती त्यांच्या माध्यमातून असेल, तुम्हाला काय त्याचं घेणं देणं. पण मित्र हो, जेव्हा तुम्ही राज्याचे नेते म्हणून, राज्याचे प्रमुख म्हणून काम करत असता त्यावेळेला राज्यातल्या शेवटच्या माणसाच्या दुःखामध्ये तुम्ही समरस होण्याची, तुम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्याची गरज असते. जर इतक्या मोठ्या प्रमाणात आभाळ फाटलेला आहे तर या नेत्यांना हा GR आत्ताच काढण्याची गरज काय होती? एरवी मागासवर्गीयांच्या गोष्टींच्या फायली, शेतकऱ्यांच्या संदर्भातले GR किंवा उपेक्षितांच्या गोष्टी किंवा ज्याच्यामुळे अगदी खूप काही फरक पडणाऱ्या अशा गोष्टी करताना त्या फायलींवर बसणारे बाबू या फायलीवर का बसले नाही तो? का ही फाईल सगळ्यांच्याच हिताची होती? सरकार आणि राज्य हे जरी अडचणीत असलं, अडगळीत असलं, अगदी तिजोरीमध्ये खडखडाट आणि ठणठणाट असला तरी या नेत्यांच्यासाठीची त्यांचं वाढणारं वेतन, त्यांचे वाढणारे भत्ते, त्यांचे परदेशी दौरे, त्यांच्या गाड्या, त्यांचे बंगले, जेव्हा जेव्हा सरकार बदलतं तेव्हा तेव्हा बंगल्यांचं जे काही पुनर्निर्माण आहे किंवा सजावट आहे ही त्या त्या अधिकाऱ्याच्या आणि नेत्याच्या निवडीप्रमाणे आणि आवडीप्रमाणे केली जाते. आता तुम्ही म्हणाल की ते दिवसभर इतकं काम करतात, मग बळीराजा काय करतो? जर यांनी फक्त नुसतं काम केलं आणि बळीराजानं धान्य पिकवलं नाही तर ही सगळी नेते मंडळी आणि तुम्ही आम्ही काय खाणार आहोत? आपण आपल्या हातातले कागद खाणार आहोत की या नेत्यांच्या बॅगांमध्ये अगदी त्यांच्या शयनकक्षामध्ये भरलेल्या नोटांची बंडलं खाऊन हे जगणार आहेत? असा प्रश्न पडावा अशी आता सध्या राज्याची स्थिती आहे. देवेंद्र फडणवीस एक खूपच संवेदनक्षम नेते आहेत. मला असं वाटतं की जोपर्यंत मराठवाड्यातली सगळी स्थिती पूर्ववत होत नाही तोपर्यंत फडणवीसांनी या सगळ्या गोष्टीवर काट मारणे हे एक चांगल्या नेत्याचं आणि प्रजादक्ष राजाचं किंवा मुख्यमंत्र्याचं लक्षण आपण समजू शकतो. देवेंद्र फडणवीसांना यातून जाग आली तर ठीकच आहे, पण जर समजा, कारण याच्यामध्ये सगळ्यांचंच हित आहे, एकटे देवेंद्र फडणवीस म्हणतील मला गाडी नको किंवा एकटे उपमुख्यमंत्री म्हणतील मला गाडी नको, पण याच्यामध्ये ज्या या याद्यांमध्ये जी मंडळी आहेत ती न्यायालयीन अधिकारी आहेत, ती सरकारी अधिकारी आहेत, ती आपल्या राज्यामध्ये येणारे इतर जे काही अतिथी आहेत वेगळ्या परराज्यातले त्यांचाही एक प्रवर्ग आहे आणि सरकारच्या वेगवेगळ्या कामांसाठी वापरली जाणारी वाहनही आहेत. त्यामुळे या यादीला विरोध करणं हे देवेंद्र फडणवीसांना इतकं वाटतं तितकं सोपं नाहीये, याची मला कल्पना आहे. पण देवेंद्र फडणवीस असे नेते आहेत, ते ज्या वेळेला नीतिमत्तेचा विषय येईल त्यावेळेला अत्यंत कठोरपणे आणि निष्ठुरपणे ही भंपकगिरी मोडून काढू शकतील याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या गोष्टीकडे डोळसपणे बघण्याची गरज आहे. त्यांच्या निवासस्थानाच्या संदर्भात अनेकांनी बातम्या केल्या, मी त्या बातमीला हातही लावला नाही. याचं कारण वेगळं होतं की आपण खूप व्यक्तिगत होऊ नये असं मला त्या क्षणाला वाटत होतं. पण आता मात्र पुलाखालून खूपच पाणी गेलेलं आहे आणि हे जे काही सगळं आहे हे शेतकऱ्याची निव्वळ थट्टा, म्हणजे तुझं काय वाटेल ते होऊ दे, आम्ही मात्र ऐश आरामी राहणार, आम्ही राजासारखं नाही तर महाराजासारखं जगणार, तुला काय करायचंय ते कर, अशा पद्धतीची आणि प्रवृत्तीची ही राजकीय पद्धत किंवा ही सत्ताधाऱ्यांची पद्धत हाणून पाडणं हाच या व्हिडिओच्या मागचा प्रपंच आहे. मला वाटतं दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री या संपूर्ण GR ला जोपर्यंत मराठवाड्याची परिस्थिती पूर्ववत होत नाही आणि तिथलं जनजीवन सावरून तिथला बळीराजा थोडा नीट पद्धतीमध्ये येत नाही, याचं कारण काय, तो काय अगदी संपूर्णपणे सुस्थितीत येईल असं समजण्याचं कारण नाहीये. मराठवाड्यामधला बराचसा भाग हा दुष्काळग्रस्त असतो, पण या दुष्काळग्रस्त भागामध्ये आता आभाळ फाटलेलं आहे आणि त्यामुळे या बळीराजाला जोपर्यंत सावरणं ही प्रक्रिया होत नाही तोपर्यंत या गाड्या घेण्यात येऊ नयेत असं जर आपल्याला वाटत असेल तर या व्हिडिओच्या खालच्या इनबॉक्समध्ये आपण आपल्याला जे वाटतं ते बघा. हे सरकार आपलं आहे, नेतेही आपले आहेत, मराठी आहेत, या महाराष्ट्राचे कर्ते धरते ते आहेत, पण त्यांनी कर्त्या धरत्यांसारखं वागायला नको का? जर त्यांनी तसं वागायला हवं तर तुम्हाला जे वाटतं ते संसदीय शब्दांमध्ये आणि सभ्य भाषेमध्ये संक्षिप्त स्वरूपात आम्हाला लिहून कळवा. आपण ज्या काही आपल्या भावना असतील त्या आम्ही मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत आणि मायबाप सरकारच्या प्रतिनिधींपर्यंत पाठवण्याचा आणि पोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करू. मित्रो, अशाच काही महत्त्वाच्या विषयांवर व्यक्त होण्यासाठी आणि त्या संदर्भातलं विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. कोणत्याही राजकीय झेंड्याची, पक्षाची, मित्राची आणि हितचिंतकाची भीडभाड न ठेवता जर तुम्हाला काही निष्पक्षपणे ऐकायचं असेल आणि समजून घ्यायचं असेल तर टाईम महाराष्ट्र हा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो. तुमची निराशा होणार नाही इतकंच आश्वस्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.